लहानपणी तुम्ही केसावर फुगा घेतला असेल, केसावरची भांडी तुम्ही घेतली असतील, पण कुठेतरी कचऱ्यात पडलेल्या केसांना आता मिळणारा भाव पाहून तुम्ही थक्क व्हाल.
आता सध्या तर ह्याची तीन हजार रुपये किलो किंमत आहे. आम्ही तीन हजार रुपये किलो किरकोळ घेतो. मग आम्हाला वर पाच सहाशे असं जसं मार्केट दर राहत आहे, कधी कम होत आहे कधी जास्त होत आहे, त्या हिशोबानं आम्ही वर कलकत्त्याला पाठवून देतो.
जिल्ह्यातील छोटे छोटे व्यावसायिक भंगारवाले गावागावात फिरून महिलांचे केस जमा करतात. जमा केलेले केस अशा व्यापाऱ्यांना विकले जातात.
आपल्या सोलापुरातवरनं ना कमीत कमी बाहेरनं सुद्धा खूप गावावरनं लोक इकडे येतात आणि काटा घेऊन वगैरे फेरी करून ते घेऊन जातात. भांडेवाले फिरतात, मुंबई मिठाईवाले फिरतात आणि वेचणारे बायका वगैरे आहेत त्यांना फिरतात. असं त्यांचंसुद्धा कसं आहे की दिवसाला शंभर ग्रॅम पन्नास ग्रॅम असं मिळतं. वेचणाऱ्या बायकांना तर एक पन्नास ग्रॅम दिवसाला मिळालं तर बी दीडशे रुपयाची त्यांची मजुरी, थोडं बहुत प्लॅस्टिक वगैरे असं त्यांना एक दोन तीनशे रुपयाचा रोजगार डेली मिळतं यानं.
किरकोळ व्यापाऱ्यांकडून खरेदी केलेल्या केसांचं पॅकिंग केलं जातं. सोलापूरच्या गावागावातून जमा केलेल्या या केसांचा प्रवास कोलकात्याच्या दिशेनं सुरू होतो.
आम्ही जवळपास पंधरा दिवसपर्यंत पूर्ण एक पॅकेट होसपर्यंत साचवतो. त्यानंतर ना आम्ही ट्रान्सपोर्ट किंवा रेल्वे ते सुद्धा इकडनं डायरेक्ट नसल्यामुळं ना आम्हाला दोन रेल्वे बदलून मग कुठं कलकत्त्याला ते माल जातं. असं जर ट्रान्सपोर्ट केलं तर ते सुद्धा एक दोन जागेवरनं कलकत्त्याला पोचतं. कलकत्ता हावडापर्यंत माल पोचतो. तिकडनं दोनशे अडीचशे किलोमीटर नंतरनं गाव येतं की भगवानपूर, मिचिदा असं खूप गाव आहे. तिथं जवळपास माझ्या अंदाजा केसाचा व्यापार करणारे एक पन्नास गावं आहेत. मग ज्याची त्याची पार्टीची जे सेटिंग आहे त्या सेटिंगानुसार माल जातं. आमचं काम इकडनं पाठवायचं, त्यांचं काम हावडाला पोचल्यानंतर त्यांनी घरी घेऊन जायचं त्यांचं काम.
केसांच्या कच्च्या मालावर प्रक्रिया करण्याचे उद्योग चीन, म्यानमार या देशात मोठ्या प्रमाणावर आहेत. भारतात महिलांमध्ये मोठे केस ठेवण्याची परंपरा असल्यानं या देशांना सर्वात जास्त कच्चा माल हा भारतातून मिळतो.
हे एक माल कच्चं राहतं, त्यामुळं चीनमध्ये हे माल बनवलं जातं. ह्याची गुत्तडा खोलणी होती. मग ह्याच्यामध्ये दहा बारा इंचाच्या पुढचं जे निघेल ते फक्त पुढं जातं आहे आणि त्याच्या आत जे राहतं ते वेस्टमध्ये येतं. ह्यातनं गंगावन तयार होतं आहे आणि विक तयार होतात. हे आपल्या भारतातसुद्धा थोडंफार प्रमाणात आहे. जास्तीत जास्त चीन, म्यानमार इथं तयार होतं आहे हे सगळं.
केसांच्या एका दुकानात लाखो रुपयांची उलाढाल होऊन ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळतीये. सध्याच्या बेरोजगारीच्या काळात गणेश कलबुर्गी या तरुणानं बहुमोल सल्ला दिलाय.
काय नाही, मी म्हणतो की लाजू नका, कुठलाही व्यापार व्यापार आहे, व्यापार करा, दोन पैसे कसंही मिळवा, एवढंच सांगायचं आहे मला.
Ashok Kamble, Max Maharashtra, Solapur.